नमस्कार. ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तुमचं लग्न जमत नाहीये का? किंवा तुमच्या नातेवाईकांचं, मुला मुलींचं किंवा जवळच्या कोणाचं लग्न जमत नाहीये का? अर्थात तुमच्याकडे विवाहाबद्दल काहीतरी अडचण आहे आणि म्हणूनच तुम्ही आता आमच्या या पेजवर आलेला आहात, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात. हजारो स्थळं बघून सुद्धा किंवा अनेक ठिकाणी चौकशी करून सुद्धा आपल्या मुला मुलींचं किंवा तुमचं स्वतःचं लग्न जमण्यामध्ये अडचणी येत आहेत का? तर ह्या अडचणींवर मात करण्यासाठी तुमच्या जन्मपत्रिकेचं विश्लेषण किंवा तुमच्या जन्मपत्रिकेचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं असतं. तुमच्या पत्रिकेमध्येच तुमच्या विवाहाविषयक सर्व प्रश्नांची उत्तरं लपलेली असतात. अर्थात जोपर्यंत तुम्ही तुमची कुंडली बघत नाही तोपर्यंत तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत. आणि तुमची कुंडली बघण्यासाठी किंवा तुमच्या या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी तुम्हाला ब्रह्मतेज शिवाय चांगला पर्याय असूच शकत नाही. ब्रह्मतेज हा सर्वोत्तम पर्याय काय आहे या प्रश्नांची मी तुम्हाला आता उत्तरं देणार आहे. याला तीन कारण आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे bramhatej कडून तुम्हाला कुंडलीमध्ये असलेले ग्रह दोष, त्याचबरोबर कोणत्या कारणामुळे तुमचं विवाह जमण्यात अडचणी येत आहेत आणि त्याला उपाययोजना काय करायच्या याविषयी तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी आहेत किंवा आणखीन काही गोष्टी आहेत त्यांच्या विवाहामध्ये त्या अडचणी दूर होऊन तुम्हाला इच्छित असलेली व्यक्ती किंवा इच्छित असलेला जोडीदार तुमच्या आयुष्यात येण्यासाठी ब्रह्मतेजकडे असलेली विशेष अनुष्ठानं, विशेष उपाय काही तुम्ही स्वतः करायचे आहेत, काही आपण करून घ्यायचे आहेत. या सर्व प्रकारचे अनुष्ठानं उपलब्ध असून तुम्हाला हवा असलेला जोडीदार मिळवून देण्याची सामर्थ्य ब्रह्मतेजकडे असलेल्या मंत्रांमध्ये आहे आणि म्हणूनच या मंत्रांची मदत घेण्यासाठी तुम्हाला ब्रह्मतेजशी संपर्क करायचा आहे. उपायांबरोबर आम्ही तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या गोष्टी देणार आहोत, तर सगळ्यात महत्वाचं, तुमचा जोडीदार कसा असेल, तुमची संतती कशी असेल, ती संतती होण्यात काही अडचणी तर नाहीत ना, आणि सर्वात महत्वाचं मुलांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा लग्न झाल्यानंतर आपल्या सासरच्या लोकांशी कसं वागायचं आणि सासरच्या लोकांशी कसं जुळवून घ्यायचं याबद्दल विशेष मार्गदर्शन तुम्हाला उपलब्ध असणार आहे. कारण बऱ्याच जणांच्या कुंडलीमध्ये सासरी जर काही अडचणी असतील तर त्या कुंडलीमध्ये आधीच समजता येतात. त्यामुळे लग्न झाल्यानंतर मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा आधीच मनाची तयारी करून आपल्या सासरच्या लोकांशी कसं वागायचंय आणि आपण कसं सासरी जुळवून घ्यायचंय किंवा कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणारच आहेत या गोष्टींचा जर तुम्हाला अंदाज असेल तर तुम्हाला लग्न झाल्यानंतर कुठल्याही मानसिक त्रासाला सामोरं जावं लागणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक अडचणीवरती ब्रह्मतेजकडे उपाय उपलब्ध आहेत. अर्थात हे उपाय जाणून घेण्यासाठी तुम्हाला आमच्यापर्यंत संपर्क करायचा आहे आणि आम्हाला खात्री आहे तुम्ही आमच्यावर जो विश्वास ठेवलाय तो परिपूर्ण करण्यात आम्ही नक्कीच यशस्वी होऊ. त्यामुळे या वर्षीच्या मे महिन्यामध्ये आपल्या विवाह योग येण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर ब्रह्मतेजशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.